नमस्कार. आजचा विषय आहे संभाजी राजे यांचा राज्याभिषेक दिन. आज आहे सोळा तारीख, सोळा जानेवारी आणि हा दिवस काही वर्षांपूर्वी संभाजी राजांचा या दिवशी राज्याभिषेक झाला होता. एक कर्तृत्ववान व्यक्ती आणि रयतेसाठी झगडणारी व्यक्ती आपल्याला सर्वांना ठाऊक आहेत, संभाजी राजे भोसले. मी त्यांचा आदर करते. आज या शुभ दिवसानिमित्त माझ्या मनातील काही व्यथा त्यांच्याबद्दल मी इथे मांडू इच्छिते. आई जिजाऊचरणी वंदन करून, छत्रपती शिवाजी महाराजांप्रती विनम्र होऊन शंभूराजांविषयी माझे मत मांडते. छत्रपती शंभूराजे कीर्तिवंत होते ते, छत्रपती शंभूराजे कीर्तिवंत होते ते, स्वराज्य हित ध्येय त्यांचे, स्वराज्य हित ध्येय त्यांचे. या राज्य अभिषेके दिनी, या राज्य अभिषेके दिनी स्वर्ण मुद्रांमध्ये न्हायले ते, या राज्य अभिषेके दिनी स्वर्ण मुद्रामध्ये न्हायले ते. शूरवीर शंभूराजे, शूरवीर शंभूराजे यांना नतमस्तक मी होते, शूरवीर शंभूराजे यांना नतमस्तक मी होते. पुन्हा पुन्हा स्वराज्य रक्षक येथे घडो, पुन्हा पुन्हा स्वराज्य रक्षक येथे घडो, ही प्रार्थना मी करते, ही प्रार्थना मी करते. धन्यवाद. शंभूराजांच्या चरणी माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.